देवगड हे अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील प्रसिद्ध असे दत्तक्षेत्र आहे. नमस्कार मित्रांनो, मी शिवानंद आणि माझा मित्र चंद्रकांत, आम्ही दोघे आमच्या फॅमिलीसोबत निघालो आहोत देवगड दर्शनासाठी. छत्रपती संभाजीनगरपासून 53 किलोमीटर असलेले हे मंदिर एकदम सुंदर आहे. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गापासून 5 किलोमीटर असलेले हे ठिकाण एकदम विलोभनीय आहे. येथे आपण शिर्डीपासून पण येऊ शकतो. शिर्डी ते देवगडचे अंतर आहे 70 किलोमीटर. नेवाशापासून ते देवगडचे अंतर आहे 14 किलोमीटर. येथील महाद्वारच मंदिराच्या भव्य दिव्य स्वरूपाची कल्पना देतो. येथे मंदिर परिसरात भली मोठी पार्किंगची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. मंदिर परिसरात भरपूर असे वृक्षाची लागवड सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपण मंदिराकडे जाताना डाव्या व उजव्या बाजूला भरपूर असे नारळाची झाडे सुद्धा लावलेली आहेत. संपूर्ण देवगड मंदिराची वास्तू ही अत्यंत देखणी असून प्रामुख्याने दत्त मंदिर आहे. संपूर्ण भव्य मंदिर राजस्थानमधून आणलेल्या संगमरमर दगडापासून बांधकाम करण्यात आलेले आहे. अत्यंत सर्वांग सुंदर प्रसन्न दत्तमूर्ती हेच येथील प्रमुख आकर्षण आहे. हे अत्यंत जिवंत आणि जागृत दत्तमूर्ती आहे. संपूर्ण मंदिर परिसरच अत्यंत मंगल व पवित्र स्पंदनाने भारावलेला आहे. या परिसरात अत्यंत शांत वातावरण असते. त्यातच हे किसनगिरी महाराजांची समाधीसुद्धा पाहायला मिळते. हे देवस्थान प्रवरा नदीच्या काठी असून सदर देवस्थान परमपूज्य श्री किसनगिरी महाराज यांनी स्थापन केले आहे. देवगड या क्षेत्राचा विकास मात्र भास्करगिरी महाराजांनी केला. प्रवरा नदी काठी जाऊन आपण येथे बोटिंगसुद्धा करू शकता. येथील मंदिराची सुंदरता देणारं हे प्रवरा नदी एकदम सुंदर आहे. या मंदिर परिसरात दत्त मंदिर, शनी महाराज, मारुती, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, नारदमुनी, मार्कंडेय मुनी, सिद्धेश्वर, पार्वती, गणेश व कार्तिक स्वामी असे स्थाने आहेत.
या मंदिरास भेट देण्यात आल्यावर आपल्याला येथे निवासाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामध्ये येथील निवासस्थान एकदम सुंदर आणि शांत वातावरणात असल्याने येथे सुखद आनंद मिळतो. तर अशा प्रकारे आम्ही येथील मंदिर परिसरात पाहिला आणि निघालो छत्रपती संभाजीनगरसाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.